नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चौदा जानेवारी दोन हजार चोवीस. आपण आज बघणार आहोत मानवत येथील कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज चौदा जानेवारी दोन हजार चोवीस आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापूस या पिकाला सात हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला असून आपल्याकडे दुसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील सात हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे तिसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला असून आपल्याकडे चौथी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक शेअर नक्की करा आणि कापूस उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.